नमस्कार, मी doctor Aditya Shrikant Prabhavale, paediatric orthopaedic surgeon. आज आपण दोन टॉपिकच्या माध्यमातून बाळामध्ये असणारे आजार आणि त्याची नॉर्मल फिजिओलॉजी ही पण समजून घेऊया. ते टॉपिक म्हणजे कोणते, तर बोलेग्स आणि Knock knees. बोलेग्स आणि Knock knees हा नॉर्मल फेनॉमेनॉन प्रत्येक बाळाच्या आयुष्यामध्ये एकदा ना एकदा तरी येतोच. तो कशा पद्धतीने, तर बाळ जन्माला येताना बोलेग्स घेऊन येतं. जसजशी बाळाची वाढ होत जाते तस तसं त्याचं Knock knees रूपांतर होतं. बाळ अजून जरा मोठं झालं म्हणजे एक ॲडोल्संट वयाच्या जवळपास आलं की बाळाचे पाय स्ट्रेट होऊन जातात. मग आता हे डॉक्टर टोटली ॲब्सोल्युटली नॉर्मल आहेत का, किंवा आम्ही डॉक्टरांना भेटायचंच नाही का, अशा पद्धतीचे प्रश्न घेऊन बरेच पॅरेंट्स आम्हाला भेटतात. तर नाही, बो लेग्स, Knock knees याला वेळोवेळी ऑब्झर्व करणं आणि त्याची तपासणी करणं गरजेचं आहे. कारण बोलेग्स किंवा Knock knees ही सिच्युएशन ज्यावेळी बाळाच्या स्टेजमध्ये लाईफमध्ये ही सिच्युएशन ज्यावेळी सुरू होते ती over the period of time recover व्हायला हवी. म्हणजे सर्वसाधारणपणे एका वर्षाच्या आत ते व्यवस्थित स्ट्रेटन अप व्हायला सुरुवात व्हायला पाहिजे. जर समजा ते एका वर्षाच्या आत स्ट्रेटन अप नाही झाले, डिफॉर्मिटीचं प्रमाण वाढत गेलं, म्हणजे बोलेग्स धनु